पुढच्या बातमीकडे वळूयात. गुजरात वन विभागाच्या अधिकाऱ्यांचा प्रताप समोर आला. गुजरात वन विभागाकडनं नंदुरबार जिल्ह्याच्या हद्दीमध्ये जेरबंद बिबटे सोडण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचं समोर आलंय. या प्रकाराला चिमलखेडी मनिबेली परिसरामधील ग्रामस्थांनी विरोध केल्यानंतर गुजरात वनाधिकाऱ्यांचा काढता पाय या ठिकाणी त्यांनी घेतला. ग्रामस्थांचं रौद्ररूप पाहून गुजरात राज्यातील वनाधिकारी बिबट्यासह माघारी परतले. गुजरात वन विभागाने बिबट्यांना महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये सोडून नागरिकांचा जीव धोक्यात घातला असल्याची संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी दिली.
वन विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी बिबट्या बार्जमध्ये, नर्मदा विकास विभागाच्या बार्जमध्ये पिंजरा घेऊन महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये जिथं जीवनशाळा आहे आणि आदिवासी मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे त्या ठिकाणी बिबट्या सोडायला आले असता स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केला, त्यामुळे ते परत फिरले. परंतु हा आदिवासीवर अन्याय आहे. तिथं लोकवस्ती असताना असं सिंहास्त्र जनावरे सोडून लोकांना एक प्रकारे त्यांचा मूलभूत सुविधा हिसकावून घेण्याचा प्रयत्न गुजरात शासन करत आहे. त्याला महाराष्ट्र शासनाचा पाठिंबा आहे का, हा आम्हाला स्थानिक लोकांचा प्रश्न आहे.